मुंबईकडे कधी आणि कुठून निघणार? जरांगेंनी सांगितला आझाद मैदानावरील उपोषणाचा संपूर्ण प्लॅन. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करण्याची भूमिका मनोज जरांगे यांनी जाहीर केली आहे. त्यासाठी वीस जानेवारीला आंतरवाली सराटी गावातून मुंबईकडे मराठे निघतील असेही जरांगे यांनी म्हणाले आहेत. त्यामुळे मुंबईत प्रत्यक्षात कधी उपोषण सुरू होणार आणि अंतरवाली सराटी ते मुंबई प्रवास कसा असणार, सोबतच किती दिवसाचा असणार याबाबत संपूर्ण प्लॅन मनोज जरांगे यांनी सांगितला आहे. दरम्यान यावर बोलताना जरांगे म्हणाले की, आंतरवाली सराटी गावातून वीस जानेवारीला आम्ही निघणार आहोत. रस्त्यात लोक आमच्या रॅलीत सहभागी होतील. वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटी गावातून आम्ही निघणार आणि पायी प्रवास करत मुंबईत धडकणार. आंदोलनाची तयारी करण्यासाठी तोपर्यंत समाजाला वेळ पाहिजे, कारण हा विषय लहान नाही. यासाठी मोठ्या प्रमाणात नियोजन करावे लागणार आहे. तिथे जाऊन फक्त परत यायचे नाही. अनेकांची शेतीची कामे प्रलंबित आहेत, ते उरकण्यासाठी देखील वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे पुढील दहा ते पंधरा दिवसात सगळी कामं आवरून घेता येणार आहे. सगळी कामे करून गेल्यास उपोषणात सहभागी होणारे निवांत राहतील, त्यांचा घरी जीव गुंतणार नाही, असे जरांगे यांनी म्हणाले आहे. अंदाजे सव्वीस जानेवारीला प्रत्यक्षात उपोषणाला सुरुवात होईल. वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता आम्ही अंतरवाली सराटी गावातून मुंबईकडे निघणार आहोत. मुंबईला जाण्यासाठी पाच ते सहा दिवस आम्हाला लागतील. अंदाजे सव्वीस जानेवारीला प्रत्यक्षात मुंबईत उपोषणाला सुरुवात होऊ शकते. या काळात चोवीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह याचिकेवर सुनावणी होणार आहे. या क्युरेटिव्ह याचिकेला आम्ही कधीच विरोध केला नव्हता. पण आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की ते आरक्षण टिकेल का? पुन्हा गेल्या वेळीप्रमाणे होऊ नये. न्यायालयात खुली सुनावणी झाली तर ते आरक्षण टिकण्याची शक्यता असल्याचे जरांगे यांनी म्हटले आहे. मुंबईला निघण्यापूर्वी निर्णय घ्यावा, आम्ही चर्चेसाठी तयार. वीस जानेवारीपर्यंत सरकारसाठी चर्चेचे दार उघडं आहे. मराठा आरक्षणावर जर मार्ग निघणार असेल तर वीस जानेवारीपर्यंत चर्चेला हरकत नाही. मुंबईला जाण्याची आम्हाला काही हौस नाही. आम्ही फक्त आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईला जाणार आहोत. त्यापूर्वी जर आरक्षण दिलं तर मराठे इथेच आनंद.